भारताचा यो बटर.
नाही काय होत नाही म्हणलं, त्यामुळे मला पुढाकार घ्यायला.
बाबा नाही काय बाबा.
खजिनदार.
खर्च करू शकतात ते.
काय तुझा
कमबॅक झाला.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. माझं नाव प्रतीक सोनवले. माझा हा पहिलाच व्लॉग आहे आणि आज तारीख आहे 3/8/2025. म्हणजे आजपासून वर्गणी गोळा करणार आहे आम्ही. म्हटलं ती का करणार, कशासाठी करणार, ते वर्गणी हा या शब्दावरूनच कळलं असेल की काय आहे. कारण की या महिन्यात गणपती बसतात. साताऱ्यातलं आपलं मंडळ आहे लोकमान्य बाल गजानन मंडळ, आपल्या साताऱ्याचं मंडळ आहे देवी चौक आणि जयवंतदादा भोसले मित्रसमूह मित्रपरिवार. तर तुमचा जास्त टाइम नाही मी खाणार, डायरेक्ट बघूया की बाबा वर्गणी गोळा करताना काय घडामोडी घडतात ते. ठीक आहे. हे बाबा सात काय तुझा कमबॅक झालेला आहे ग्रुपवर, परत एकदा कमबॅक.
कमबॅक झाला.
सॉरीचा मेसेज टाका म्हणा.
टाकला बघा.
का तुम्हाला का काढलेलं तुला ग्रुपवर न सात?
आम्ही या ग्रुपवरती शिव्या वगैरे देत होतो म्हणून आम्हाला रिव्ह्यू केलेला, पण मी आता सॉरी म्हणून टाकलेला आहे ग्रुप.
रॉक्सनचा डायलॉग मार.
मला अध्यक्षांनी परत ऍड केलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो मी.
Yes yes thank. अरे काय केलं भाई?
यार काय बंद करा म्हणते.
<laughs>
मुली मॅटर बंद करा तुमची. बंद करा वर्गणी. गोटूशेट आमचे मंडळाचे आधारस्तंभ, त्यामुळे खर्च करू शकतात ते.
आयुष्यभर कुठे कोण इथे?
नको नको, ते डिलीट करा प्लीज, मी सॉरी करा प्लीज. चे मंडळाचे कार्यकर्ते आलेले आहेत कामावरनं, थेट इथं आलेले आहेत. घरी आवराय पण गेले नाहीत, थेट इथं आलेले आहेत. मी काय बोललो का तुला?
काय झालं, काय प्रॉब्लेम? प्रॉब्लेम काय झाला आता मला सांग.
आल्यापासून नरकी लागले. कोण वर्गणी दिना बंद करून टाक. डॉलर चालू पाहिजे फक्त, हे 10 रुपयाचा डॉलर चालू.
काय घ्यायचंय?
अरे शेंगदाणा घ्यायची.
10 रुपये दे की म्हणून. शेंगदाणे द्या की फक्त 10.
शेंगदाणे वाटप.
खुश का?
Okay, thank you.
कसं आहे? अरे दिलदार आहे मी, दिलदार. कसं आहे पोरांना खायला प्यायला पोरांना.
राजा माणूस हा दिलदार.
अरे हो की मग ती. अरे पण त्यानं माझ्या हातात दिले म्हटलं.
तुला का दिले काय का 10 रुपये?
का? अरे इकडे दे की मला पण, येडायस का काय आहे? हा बस.
मोबाईल एकदम लागला.
आम्ही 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 कार्टेनी बार.
हे ब्लॉग कधी अपलोड करणार?
लवकरच लवकरच गाईज, सेट येऊन. 13 लाख शिवाय काय बात नाही, लाखांशिवाय बात.
अरे बाबा जा बाबा, नाही काय बाबा.
खजिनदार खजिनदार.
आणि
हे खजिनदार आलेले आहे कोट्याचे विषय.
हे खजिनदार आलेले आहेत, इथं अध्यक्ष आहेत. डोनेट.
ए, गाडी उडवल ए बाबा, गाडी उडवल.
किती आहे बघ.
मग ही देखी आपल्याला फुरटी फुरटी देखी.
घे की हात घालून. चला चला.
एक नंबर. नाही
प्रेमाची
मम्मी कसलं दिसतो. काय तिचं नाव? हात का तुरतुरतोय माझा? हा, पोरं आलेली आहेत, पोरं आलेली आहेत आपली.
पोरं आलेली आहेत आपली.
गँग.
मागं गँग.
अरे कोण कोणी अनोळखी व्यक्ती.
हा भारताचा खारट.
भारताचा यो बटर, यो बटर आहे.
यो मी बटरच आहे, मी सॉफ्ट आहे ना.
हो, soft आहे.
हा खारट आहे फक्त.
हे बटर असला का रे? हे नाही काय बोलू नाही शकत आपण.
खारट आहे फक्त.
बटर बटर लयची.
कट करा. आमच्या भैयानं मनावर घेतलेलं आहे, मनावर घेतलं आहे आमच्या आता पावती पुस्तकाचं.
नाही काय होत नाही म्हणतात, त्यामुळे मला पुढाकार घ्यायला.
मंडळच भैयामुळे चालतं. हो. काय वाजवा गाईस? सुई असते, एक दोरा असतो, एक हत्ती असतो आणि एक केळ असतो. त्याला जोड आणि सेंटेन्स बनवतो. लवकर बनव. मंडळाचे कार्यकर्ते म्हणजे आपली ताकद.
अरे सांगा
आपली ताकद असते असे म्हणते प्रतीक दादा सोनावणे.
किती 2 लाख?
2 लाख नाही.
मागे थांबा.
जायचंय.
अरे जब तूने आवाज दिया, देखो आवाज दिया परत परत तुला आगे काय आता.
केली फोटो काढला नाही.
वर्गणी संपली आहे, जेवायला जायचं आहे.
आणि खूप भारी वाटतं, कारण की गणपती, दहीहंडी आणि दिवाळी हे तर सगळ्यात माझ्या आवडतीचे फेस्टिवल आहेत. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात गुंतले, काय कायांचं लग्न झाले, काय कायांना पोरं बाळ आहेत, सगळे आपला आर्थिक संसार ते त्यामागे सगळे पळत असतात. पण दहीहंडी आणि गणपती असे जे सण येतात, त्यामुळं आम्ही एकत्र येतो गल्लीतली पोरं. ते खूप भारी वाटतं, कारण की टाइम स्पेंड पण होतो, सगळ्या सगळ्या जुन्या आठवणी निघतात की बाबा आपण किती मज्जा केली, हे ते हे ते, वेळ पण निघून जातो आणि कामं पण भरपूर होतात. त्यामुळं भारी वाटलं आज तर मी खूप एन्जॉय केला.
पण तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि भरपूर व्लॉग येणार आहेत या चॅनलवर माझ्या. दहीहंडीचे पण असणार आहेत. आणि आगमन सोहळा आहे आपला 16 ऑगस्ट, लोकमान्य बाल गजानन मंडळ, सातारा देवी चौक, जयवंतदादा मित्र समूह. तर नक्की या 16 ऑगस्टला. मिरवणूक निघणार आहे आपली. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.